जी न्यूज चॅनल मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनल ला करा तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँकवेट हॉल गार्डन लॉन्स लग्न वाढदिवस इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा चारशे लोकांकरिता हॉल व दोन हजार लोकांच्या क्षमतेचं लॉन हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये मध्ये व्हेज की, की नॉन व्हेज तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स सगळं काही एका ठिकाणी आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर प्रशस्त जागा स्वच्छ वातावरण आणि चोवीस तासांची सोय इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाही सांगतो आमचा पत्ता अहिल्यानगर कर्जत जिओ पेट्रोल पंप जवळ राशिन रोड तिरुपती नगर ठेवणी कायमच्या होतात ठिकाण योग्य असेल तर म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल नवरात्रीचे उपवास सुरू झाले आहेत मग उपवासासाठी शुद्ध शेंगदाण्याचं तेल घरात आणले आहेत का मी तर आणले आहे एम प्रकाश ऑइलचे शुद्ध शेंगदाण्याचं तेल पोषण आणि स्वास्थचा उत्तम संगम शंभर टक्के शुद्ध आणि नैसर्गिक तुमच्या नवरात्रीच्या प्रत्येक रेसिपी साठी योग्य तर मग आजच आणा एम प्रकाश चे शुद्ध शेंगदाण्याचं तेल तर मग आजच भेट द्या एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज अधिकृत आउटलेट शेळके कॉम्प्लेक्स कर्जत राशीन रोड भांडेवाडी जिल्हा अहिल्या